मायणी रोडवर सिद्धनाथ पतसंस्थेसमोर झाला अपघात. दहिवडीतील श्री सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्था शेजारी असणाऱ्या माहिती रोडवरील पुलावरून ट्रॅक्टरखाली गेल्याची दुर्घटना घडली. या घटनेत ट्रॅक्टर चालक गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार घटनास्थळावरून मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार एक पिकअप भरधाव वेगात दहिवडीकडून मायणीकडे जात असताना मायणीकडून दहिवडीकडे सैंधव मीठ वाहतूक करणारा ट्रॅक्टरही भरधाव वेगात दहिवडीकडे निघाला होता. ट्रॅक्टर चालकाला सिद्धनाथ बँकेसमोर असलेल्या रोडवरील अरुंद पुलाचा अंदाज न आल्यानं पिकअपला चुकवण्याच्या नादात हा अपघात घडला. गंभीर असलेल्या ट्रॅक्टर चालकाला रुग्णालयात दाखल केलं नसल्याची प्राथमिक माहिती मिळाली. आपला आवाज न्यूज नेटवर्कसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.